दिनांक सहा ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस डेहराडून उत्तराखंड येथे झालेल्या राष्ट्रीय ॲक्रोबॅटिक्स जिम्नॅस्टिक ज्युनियर व सिनियर स्पर्धेत मिरज तालुका क्रीडा संकुल प्रशिक्षण केंद्रामधील दहा खेळाडूंनी उत्तम कामगिरी बजावत जिल्ह्याला व महाराष्ट्राला गोल्ड मेडलची मालिका मिळवून दिली आहे यामध्ये मेन्स पेअर मिक्स पेअर मेन्स ग्रुप वुमेन्स ग्रुप बॅलन्सिंग डायनामिक कंबाईन या खेळ प्रकारात स्पर्धा घेण्यात आल्या सदर स्पर्धेत महाराष्ट्राच्या मिरज तालुका क्रीडा संकुल प्रशिक्षण केंद्रामधील श्री निरंजन भोसले श्री वरद बसरगे श्री अभिषेक हरगे श्री यश पाटील यांनी मेन्स ग्रुपमध्ये बॅलन्सिंग व कंबाईन सुवर्णपदक व डायनामिकमध्ये कांस्यपदक तर कुमारी नेत्रा मगदुम कुमारी शौर्या कुंभोजे कुमारी धनया कुंभार यांनी वुमेन्स ग्रुपमध्ये बॅलन्सिंग सुवर्णपदक कंबाईन रौप्य पदक डायनामिक कांस्यपदक मिळवले त्याबरोबर श्री आर्यन हरगे कुमारी आदिती हरगे यांनी मिक्स पेअरमध्ये बॅलन्सिंग सुवर्णपदक तर कंबाईनमध्ये कांस्यपदकाचे मानकरी ठरले त्यांना संघटनेचे सचिव श्री दीपक सावंत श्री हेमंत सावंत श्री सुमित सावंत काजल काळे कुमारी साक्षी हरगे श्री विक्रांत लांडगे यांचे मार्गदर्शन मिळत असून संघटनेचे अध्यक्ष मान्य गौतम पाटील जिल्हा क्रीडा अधिकारी श्री किरण बोरवडेकर खजिनदार व शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त श्री बापूसाहेब समलेवाले क्रीडा अधिकारी सौ आरती हळगळी भानू तालीम संस्थेचे सचिव श्री गिरीश भट यांचे प्रोत्साहन मिळत असून माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे माजी पालकमंत्री व कामगार मंत्री यांचे आर्थिक पाठबळ मिळत आहे त्याचबरोबर भानू तालीम संस्था व आदर्श शिक्षण मंदिर मिरज यांचे सतत मार्गदर्शन व प्रोत्साहन मिळत आहे या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे तर आज नेत्रा मगदूम यांची ढेरे गल्ली येथे रॅली काढून कौतुक करण्यात आले व सर्वांनी शुभेच्छांचा वर्षाव केला नमस्कार माझे नाव नेत्रा विजय मगदूम मी व्ही मध्ये शिकते आणि मी झाले एक वर्षिक जिमनॅस्टिकमध्ये खेळत आहे आणि ही आमची पहिली नॅशनल होती यामध्ये बॅलन्स सेटमध्ये आम्ही सुवर्ण पदक मिळवलं आहे आणि आता आम्ही एशियन साठी सिलेक्ट झालेलो आहे सुद्धा गोल्ड मेडल मिळवेल ही मी तुम्हाला शब्द देते ओके। ओके। नमस्कार डेहराडोनिथे नुकत्याच राष्ट्रीय पातळीवरच्या ऍथ्रोबेटिक्स जिमनॅस्टिकच्या स्पर्धा झाल्या मदे मतना अनेक या स्पर्धेमध्ये संपूर्ण भारतामधनं अनेक संघ आलेल्या होत्या यामध्ये नेत्रा मगदूम हे देखील मिरज शहरातून मिरज तालुक्यातून निवडली गेली होती आणि आज ती परत इथं आलेली आहे गोल्ड मेडल घेऊन आज नेत्राचा मगदूम परिवाराच्या वतीने या ढेरे गल्लीमध्ये सर्वांच्या वतीने स्वागत होत आहे आम्हा सगळ्या मगदूम परिवाराला एक उत्साही आणि आनंद वातावरण या नेत्रामुळे निर्माण झालेलं आहे नेत्रा ही तशी आबोली आहे पण आम्हाला सगळ्यांनाही विश्वास नव्हता ती इतकी इतकी उत्सुंग भरारी घेईल आणि आज देशपातळीवर नेत्राने आपल्या कार्याने कर्तृत्वाने नाव उज्ज्वल गेलेलं आहे आम्हा सगळ्या परिवारांचं नेत्राचं अभिनंदन अभिनंदन अभिनंदन